देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आज हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने ग्रामपंचायत स्तरावरील देण्यात येणारा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार डॉक्टर अनिता घोटुकडे यांना प्रदान करण्यात आला. तसेच गावातून अहिल्यादेवी होळकर प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग. नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. मी अहिल्या होणार ग. मी अहिल्या होणार ग. मी अहिल्या होणार ग. मी अहिल्या होणार ग. आई तुझी ती तलवार माझ्या हाती मी धरणार. आई तुझी ती तलवार माझ्या हाती मी धरणार. करुनिया प्रहार करीन दुष्टांचा नाश. करुनिया प्रहार करीन दुष्टांचा नाश. जाती पाती मी सोडून देईन, नाही मी भिणार ग, नाही मी भिणार.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.